नमस्कार मंडळी, तर इथे हा मी एक कप भरून ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. नारळ आधी खोवून घेतला आणि पुन्हा एकदा त्याला मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही जर ओला नारळ घेतलात ना तर ते न खोवता वर त्याची जी साल असते ना ती काढून घ्यायची, बारीक तुकडे करायचे आणि मिक्सरला लावून घ्यायचे. असं सुद्धा केलात ना तरीही चालेल. तर इथं अगदी मी हा बारीक असा मिक्सरला लावून घेतलेला आहे, अजिबात यामध्ये पाणी वापरलेलं नाही. तर आता कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घेणार आहे. तूप व्यवस्थित वितळल्यानंतर आणि हलकं गरम झाल्यानंतर लगेचच आपण हा खोबऱ्याचा चव आहे तो ह्या तुपामध्ये परतून घेणार आहोत. तर अगदी मंद आचेवरती आपण हा केस आहे ना खोबऱ्याचा तो परतायचा आहे का त्याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत आणि हलका असा त्याचा सुगंध सुटेपर्यंत आपण हा खोबऱ्याचा चव ह्या तुपावरती असं सतत परतत राहणार आहोत. तर मंद आचेवर एकसारखा हा खोबऱ्याचा चव आपण परतणार आहोत, पण दुसऱ्या साईडला आपण दूध देखील गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. एक कप खोबऱ्याच्या चवसाठी अर्धा लिटर दूध अगदी परफेक्ट आहे आणि हे दूध आता आपण तापवण्यासाठी ठेवणार आहोत. इकडे आपले दूधसुद्धा मंद आचेवरती तापत आहे, तोपर्यंत आपण पुन्हा एकदा हा चव आहे तो व्यवस्थित असा परतून घेणार आहोत. तर साधारण एक तीन ते चार मिनटं कंप्लीट झालेली आहेत आणि छान असा याचा हलका सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. पूर्णपणे व्यवस्थित खोबरं असं परतलं गेल्यानंतर आपण यामध्ये साखर घालणार आहोत. तर मी एक कप खोबऱ्याच्या चवसाठी पाऊण कप इतकी साखर वापरलेली आहे. हे प्रमाण तुम्ही अगदी कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला ह्यापेक्षा जास्त गोड हवं असेल तर थोडीशी साखर वाढवली तरीही चालेल किंवा जास्त गोड नको असेल तर थोडी साखर कमी केलात ना तरीही चालेल. आता पूर्णपणे ही साखर ह्या खोबऱ्याच्या चवमध्ये आपण अशी मिक्स करून घेणार आहोत. साखर आत्ता घालण्याचं कारण म्हणजे ती व्यवस्थित अशी ह्या खोबऱ्याच्या चवमध्ये मुरली जाते आणि गोडवा आहे ना अगदी सारखा असा उतरतो. तर त्यामुळे साखर आपण ह्या स्टेजला इथे वापरायची आहे. व्यवस्थित अशी साखर ह्यामध्ये विरघळली गेलेली आहे आणि आता बघा अगदी चिकटसर असा आपला हा खोबऱ्याचा किस आहे ना तो तयार झालेला आहे. साखर जे आहे ते कढईला लागू नये ह्यासाठी अगदी दोन चमचे होईल इतकं मी इथे पाणी वापरलेलं आहे, थंड पाणी. दोन चमचे पाणी घातल्यानंतर मी पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे बघा हलकंसं असं हे पातळसर आपलं हे मिश्रण झालेलं आहे आणि व्यवस्थित अगदी ह्याच्यामध्ये साखर मुरण्यासाठी आणि गोडवा उतरण्यासाठी आपण ते पाण्याचा वापर केलेला आहे. आता ह्यावरती आपण ना झाकण ठेवून हे असंच मंद आचेवरती एखाद मिनिट ठेवणार आहोत. तर यावरती बघा झाकण ठेवलेलं आहे आणि गॅस अगदी मंद केलेला आहे. आता इकडं आपलं दुसरीकडे दूध देखील चांगलं असं तापत आलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत केसराच्या काड्या. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल घालायचं ना नाही घातलात ना तरीही चालेल. साधारण एक दहा ते पंधरा होतील इतक्या ह्या इथे मी केसर काड्या वापरलेल्या आहेत.
यामुळे ना दुधाला कलर खूप छान येतो, तर त्यासाठी इथे मी ह्या केसर काड्या वापरलेल्या आहेत. नसेल वापरायचं ना, नाही वापरला तरीही चालेल. तर आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. गॅस अगदी मी मंद आचेवर ठेवलेला आहे, म्हणजे दूध आहे ना ते व्यवस्थित असं खरपूस तापलं जातं. दूध इकडे आपलं तापत आहे तोपर्यंत आपण इथं चेक करूया. तर हे बघा, अगदी मस्त असं इथं साखर आणि खोबरं अगदी एकजीव झालेला आहे आणि त्याचा जो गोडवा आहे ना तो छान असा ह्या साखरेचा ह्या पदार्थामध्ये उतरतो. जसं आपल्याला मिश्रण हवं आहे अशा पद्धतीने इथं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्हाला अंदाज आलाच असेल की आपण काय बनवतोय. तर आपण बनवतोय खोबऱ्याची खीर, जी खूप छान लागते, चवीला अगदी मस्त. एकदा नक्की करून बघा. तर पुन्हा एकदा याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत एकाच मिनिटासाठी. तर हे बघा, अगदी आपल्या यातील जे पाणी जे होतं ना त्याचा अंश ह्याच्यामध्ये थोडाफार असा कमी झालेला आहे आणि जे खोबऱ्याचं आणि साखरेचं मिश्रण आहे ना असं फक्त थोडंसं चिकटसर असं जाणवत आहे. तर हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत मी गॅस अगदी मंद आचेवर ठेवलेला आहे, म्हणजे खोबरं आहे ना व्यवस्थित असा त्याचा कच्चेपणा जातो. तर आता ह्या स्टेजला आपण यामध्ये घालतोय दोन चमचे दूध पावडर. दूध पावडर घातल्यामुळे खीर आहे ना अगदी दाटसर आणि मिळून अशी येते, त्यामुळे इथे दोन चमचे मी दूध पावडर वापरलेली आहे. पूर्णपणे दूध पावडर यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि ते बघा आता दुधालाही चांगली अशी उकळी आलेली आहे आणि कलरसुद्धा तुम्ही बघू शकताय, खूप छान असा याला कलर आलेला आहे आणि हा कलर खिरीला सुद्धा अगदी अप्रतिम असा उतरतो. तर दूध इतकं अगदी चांगलं तापलेलं आहे मंद आचेवरती. यातील मी दोन वेळेला व्यवस्थित शाई अशी होती ना ती मोडून घेतली होती. आता हे संपूर्ण दूध आपण या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत. तर हळू करून आपण हे दूध ह्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करून हे दूध मी व्यवस्थित असं हळूवार या मिश्रणामध्ये घालून घेणार आहे. तर संपूर्ण दूध इथं मी वापरलेलं आहे. ही खीर कमीत कमी चार ते पाच जणांना व्यवस्थित पुरेल इतकी होते. तर ह्याला अगदी मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि अजूनही गॅस आहे ना तो अगदी मंद आहे. मंद आचेवरती आपण ह्याला चांगली उकळी आणणार आहोत चार ते पाच मिनिटासाठी. तर एकसारखं ह्याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स वापरणार आहोत आपल्या आवडीप्रमाणे. तर इथे मी काही काजूचे काप घेतलेले आहेत, पिस्ता, मनुके आणि चारोळ्या घेतलेल्या आहेत. हे तुम्ही तुपावरती जरी परतून घेतलात ना तरीही चालेल, पण मी हे असेच वरून घालणार आहे. तुम्हाला कोणते ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही इथे वापरू शकता. तर ड्रायफ्रूट्स आपण घातलेले आहेत आणि आता आपण इथे एक चमचा वेलचीची पावडर वापरतोय. तर ह्याच्यामुळे ना खिरीला खूप छान असा सुगंध येतो, खूप छान लागते खीर. तर इथं मी वेलचीची पावडर घातल्यानंतर आता आपण ही व्यवस्थित अशी खीर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्हाला ती थोडीशी पातळसर वाटली ना तर जशी ते तीन चार मिनटं आपण ह्याला असंच मंद आचेवरती उकळत ठेवणार आहोत, तर त्यामुळे ती अगदी छान दाटसर होते आणि चवीला तर ना खूप छान लागते. एकदा नक्की करून बघा.
आता ही खीर आपण तीन ते चार मिनिटांसाठी मंद आचेवरती अशीच उकळत ठेवणार आहोत. तर तुम्हाला आत्तापर्यंत बघितलेला हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि एक छानशी कमेंट करा. खीर कशी झाली होती हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी त्या सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे बघा खिरीला ना चांगली अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. अशीच आपण मंद आचेवरती ह्याला तीन ते चार मिनिटं उकळणार आहोत. मधून मधून आपण ह्याला सतत हलवत राहायचं आहे. तरी बघा खिरीला ना कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. खूप छान ही खीर होते. एकदा नक्की तुम्ही ही खीर अशा पद्धतीनं करून बघा. अरे बघा अगदी मस्त आणि अशी दाटसर अशी आपली इथे ही खीर तयार झालेली आहे. ही खीर तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा मग अशीच सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. तर गरमागरम खीर सर्व करूया. खूप दाटसर आणि अगदी छान अशी आपली ही खोबऱ्याची खीर बनवून तयार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा एकदा ही खोबऱ्याची खीर नक्की ट्राय करा. सगळ्यांना खूप जास्त आवडेल, लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील अशी ही खीर बनवून तयार होते. एकदा नक्की करून बघा. तुम्ही बनवलेली खीर कशी झाली होती हे सुद्धा मला अगदी आवर्जून कमेंटमध्ये सांगा. अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा पहिल्याच प्रयत्नात इतकी छान ही खीर बनवू शकाल. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.